हत्ती हा अतिशय शांत प्राणी आहे, म्हणूनच त्याला इंग्रजीत जेंटल जायंट असं म्हटलं जातं. पण हाच हत्ती कधी रागावला तर त्याच्यासमोर कोणाचेच काही चालत नाही. सध्या सोशल मीडियावरती एक असाच एक व्हिडिओ प्रचंड असा viral होत आहे, ज्यामध्ये संतापलेला हत्ती एका JCBशी लढताना दिसतोय. हत्ती इतक्या जोरात त्या JCBला टक्कर मारतोय की अवाढव्य आकाराचा JCB देखील उडून पडतोय. हा व्हिडिओ नेमका कुठला हे मात्र अद्याप समजू शकले नाही. नेमकं या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. व्हिडिओमध्ये काही लोकांचा जमाव आणि एक JCB machine हत्तीचा पाठलाग करताना दिसतंय. अशा स्थितीत संतापलेला हत्ती अचानक बोलतो आणि JCBला जोरदार अशी धडक देतो. ही धडक इतकी जोराची असते की JCB काही क्षण उचलली जाते. यानंतर हत्ती तेथून पुढे निघून जातो. लोकांचा जमाव इथेच थांबत नाही, तर ओरडत हत्तीच्या मागे देखील धावू लागतो. JCB देखील हत्तीच्या मागे धावते. यावेळी बरेच लोक व्हिडिओ रेकॉर्ड करताना व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. हा व्हिडिओ सुजय दत्ता PC lover या इंस्टाग्राम हँडलवरून शेअर करण्यात आलेला आहे. आतापर्यंत 12 मिलियनपेक्षा जास्त लोकांनी पाहिला असून 3 लाखापेक्षा जास्त लोकांनी लाईक केलेलं आहे. हा व्हिडिओ पोस्ट करताना JCB versus elephant असं कॅप्शन देण्यात आलेलं आहे. यासोबत 5000हून अधिक युजर्सनी विविध अशा प्रतिक्रिया देखील व्यक्त केलेल्या आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.